डब्यासाठी बनवा झटपट आणि सोप्या पद्धतीने शेपूची भाजी. तर इथे मी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मंद आचेवर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे भाजल्याने भाजीला छान अशी चव येते. तर आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेपूची भाजी टाकून घ्यायची आहे. तर शेपूची भाजी ही मी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर चिरून घेतलेली आहे. भाजीतलं पाणी निथळून आपल्याला ही भाजी तेलामध्ये टाकायची आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्याने भाजीला पाणी सुटतं. तर आपल्याला ह्या मिठाच्या पाण्यामध्येच भाजी 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर आता भाजी शिजेपर्यंत आपण शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आणि शेंगदाणे टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याचं आपल्याला पाणी न टाकता वाटण बनवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी ह्या पद्धतीने जाडसर असं हे शेंगदाण्याचं वाटण बनवलेलं आहे. तर आता 4 ते 5 मिनटं होत आलेली आहे आणि आपली भाजी देखील इथे छान शिजलेली दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं शेंगदाण्याचं, तर ते वाटण टाकून घेऊया. तर ही भाजी बनवण्यासाठी खूपच कमी साहित्य लागतं, जास्त मसाले वगैरे देखील याच्यामध्ये वापरायची गरज पडत नाही. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे शेंगदाण्याचं वाटण हे पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल. तर 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला हे वाटण याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, कारण मिरच्यांचा कच्चेपणा हा निघून गेला पाहिजे. छान असं परतलं की भाजी खाताना देखील मिरच्या ह्या कच्च्या लागत नाही आणि वाटण देखील कुठेतरी कच्चं राहिल्यासारखं वाटत नाही. म्हणून हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि भाजी थोडीशी ओलसर करून घ्यायची आहे. आपल्याला ही सुकी भाजी करायची असल्यामुळे इथे मी पाणी कमी वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे भाजी ही छान अशी ओलसर होईल. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला पुन्हा ही भाजी 2 मिनिटांसाठी अशीच शिजत ठेवायची आहे.
गॅस हा मंद आचेवर ठेवायचा. भाजीमध्ये थोडं पाणी टाकल्यामुळे भाजी जळणार देखील नाही आणि भाजी किंवा मग शेंगदाण्याचं वाटण कुठेतरी कच्चं राहिल्यासारखं देखील वाटणार नाही. आता आपण 2 मिनटे झालेली आहे आणि एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि खूपच कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपली शेपूची भाजी ही तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही डब्यासाठी देखील भाजी बनवू शकता किंवा मग डाळ भात सोबत तोंडी लावण्यासाठी देखील अशी भाजी बनवू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.